नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, विनबेक्स 2024 कोणत्या स्थळावर आयोजित करण्यात आला? तर याचं उत्तर होणार अंबाला. पुढील प्रश्न, विनबेक्स 2024चा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर होणार लष्करी क्षमता मजबूत करणे. पुढील प्रश्न, विनबेक्स 2024मध्ये कितव्या सदस्यांची तुकडी भारताच्या संलग्न आहे? तर याचं उत्तर होणार 47. पुढील प्रश्न, गोविंद सागर तलाव कोणत्या नदीवर आधारलेले आहे? तर याचं उत्तर होणार सतलज. पुढील प्रश्न, भाक्रा धरणाची उंची किती आहे? तर याचं उत्तर होणार 225.5 मीटर. पुढील प्रश्न, गोविंद सागर सरोवर कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर याचं उत्तर होणार उना आणि बिलासपूर. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय सौर आघाडी ISAचे उद्दिष्ट काय आहे? तर याचं उत्तर होणार सौर ऊर्जेचा प्रचार करणे. पुढील प्रश्न, ISAचे पुनर्निवडलेले अध्यक्ष कोणते दोन देश आहेत? तर याचं उत्तर होणार भारत आणि फ्रान्स. पुढील प्रश्न, गोविंदसागर सरोवराची कमाल खोली किती आहे? तर याचं उत्तर होणार 163.07 मीटर. पुढील प्रश्न, भाक्रा धरण कोणत्या प्रकारचे धरण आहे? तर याचं उत्तर होणार गुरुत्वाकर्षण धरण. पुढील प्रश्न, ISA framework करार कधी अंमलात आला? तर याचं उत्तर होणार 2017. पुढील प्रश्न, ISAचा टुवर्ड्स 1000 धोरणाचा उद्दिष्ट काय आहे? तर याचं उत्तर होणार 1000 अब्ज सौर गुंतवणूक. पुढील प्रश्न, हरमीत देसाईने 2024 WTT एसरमध्ये कोणती स्पर्धा जिंकली? तर याचं उत्तर होणार पुरुष एकेरी आणि मिश्र दुहेरी. पुढील प्रश्न, KSR म्हणजे काय? तर याचं उत्तर होणार कालका शिमला रेल्वे. पुढील प्रश्न, कालका शिमला रेल्वे किती वर्षे जुनी आहे? तर याचं उत्तर होणार 120 वर्षे. पुढील प्रश्न, हरमीत देसाईच्या अंतिम फेरीतील प्रतिस्पर्ध्याचे नाव काय आहे? तर याचं उत्तर होणार जो सेफ्रीड. पुढील प्रश्न, कालका शिमला रेल्वेची उंचाई किती आहे? तर याचं उत्तर होणार 655 मीटर ते 2076 मीटर. पुढील प्रश्न, कालका शिमला रेल्वे कोणत्या वर्षी उघडली गेली? तर याचं उत्तर होणार 1903.
पुढील प्रश्न, कालका शिमला रेल्वेची एकूण लांबी किती आहे? तर याचं उत्तर होणार 96 किमी. पुढील प्रश्न, कालका शिमला रेल्वेला युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ म्हणून कोणत्या वर्षी नियुक्त केले गेले? तर याचं उत्तर होणार 2008. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.